ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसाच्या अगोदर मध्यरात्री जॉली प्रिंटर्सने वीस सप्टेंबर हॅपी खड्डे डोंबिवलीकर असा मजकूर असलेले फलक डोंबिवली शहरभर लावून मंत्री चव्हाण यांच्या वाढदिवसाची टवाळी करण्याचा, शहराचं विद्रुपीकरण करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी विष्णुनगर पोलीस ठाण्यात प्रिंटर्स विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर शिंदे सेनेमधील युवासेना सचिव दीपेश म्हात्रे यांना पोलिसांनी नोटीस देत आज पोलीस स्थानकात उपस्थिती राहण्यास सांगितलं होतं. यावेळी विष्णुनगर पोलीस स्थानकाबाहेर दीपेश म्हात्रे यांच्या कार्यकर्त्यांची गर्दी जमा झाली होती. तसेच यावेळी दीपेश म्हात्रे यांनी बोलताना सांगितलं की ज्या पद्धतीने दडपशाही करण्याचं काम या एकशे त्रेचाळीस विधानसभेत चालू आहे त्या दडपशाहीला आम्ही कुठेही भीक घालत नाही, असं दीपेश म्हात्रे यांनी यावेळी सांगितलंय.
अ, शहरामध्ये काही ठिकाणी खड्ड्यांवरून बॅनर लागले होते आणि त्याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच्यात माझं नाव आहे असं मला कळलं. मला नोटीस पोलिसांनी काल दिली होती आणि त्या नोटीसला उत्तर देण्यासाठी आज मला पोलीस स्टेशनला बोलवलं होतं. मी पोलीस स्टेशनला आलेलो आहे. माझं उत्तर मी दिलेलं आहे पोलिसांना. आमचा पोलिसांवर कोणताही रोष नाही, परंतु ज्या पद्धतीने दडपशाही करण्याचं काम या एकशे त्रेचाळीस विधानसभेमध्ये चालू आहे त्या दडपशाहीला आम्ही कुठेही भीक घालत नाही. आम्ही आमचं काम करत राहणार. शहरामध्ये पडलेले खड्डे ही वस्तुस्थिती आहे. लोक ते बघतायत आणि लोक ते यो लोक मला योग्य तो न्याय देतील एवढी मला अपेक्षा आहे.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.